नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. सगळीकडेच लोक आपापल्या घरामध्ये असतात, घराच्या बाहेर निघणं टाळतात आणि त्यातल्या त्यात दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळी देखील प्रचंड उकाडा हा सध्या जाणवतो आणि त्यामुळे आपण सर्वच जण घराच्या खिडक्या आणि दरवाजे हे शक्यतो उघडेच ठेवतो. पण आपण त्यावेळेस घरामध्ये असतो. पण एका ओयो रूममध्ये एका ओयो रूममध्ये एक तरुण आणि एक तरुणी ही अशा अवस्थेमध्ये बघायला मिळाले की त्यामुळे त्यांना मोठी फजिती त्यांची झालेली आहे. मंडळी, ओयो रूमचा दरवाजा हा उघडाच होता आणि समोरच्या पुलावरून लोक लाईव्ह शो बघत होते. हा एका मेट्रो पुलाच्या अवतीभोवतीचा एरिया असल्याचं समोर येत आहे आणि या ठिकाणी एक ओयो रूम आहे आणि या ओयो रूमच्या बाहेरच एक मेट्रोचं स्टेशन आहे आणि या मेट्रोच्या स्टेशनला ये जा करण्याकरता, प्रवाशांना ये जा करण्याकरता एक पूल आहे आणि या पुलाच्या समोरच हे ओयोचं हॉटेल आहे आणि या ओयोच्या हॉटेलमध्ये एक तरुण आणि तरुणी आपले खाजगी क्षण घालवण्यासाठी जमा झालेले होते, एकत्र आलेले होते आणि त्या दरम्यान समोरील पुलावरून काही प्रवासी प्रवास करत होते आणि प्रवास करत असताना त्यांना समोरील नजारा हा त्यांच्या नजरेस पडला. हा नजारा नजरेस पडल्यानंतर त्यांनी ओरडून त्या तरुणाला, तुझ्या रूमचा दरवाजा उघडा आहे आणि सगळा लाईव्ह शो सुरू आहे, अशा आशयाचा आवाज दिल्याचं यामध्ये कळतं आहे. गेट ओपन है अशा आरोळी दिल्याचं या ठिकाणी कळतं. त्यामुळे हा जो उघडा दरवाजा आहे आणि या उघड्या दरवाजाच्या बाहेरच एक त्याच लेवलचा, त्याच दुसऱ्या मजल्याच्या लेवलचा एक पूल आहे, ज्या पुलावरनं हे प्रवासी ये जा करत होते आणि त्या पुलाच्या समोरील बाजूस ही रूम बघायला मिळते आणि या रूममध्ये हे तरुण तरुणी आपले खाजगी क्षण घालवत होते. तर अशा पद्धतीने यांची ही फजिती झालेली आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतो आहे.